हम में है कहानियाँ हैं कहानी में हम पम पररररम।
कॉलेज आता इथं आम्ही नसणार आहोत. फोटो काढायला जायचे भाई.
क्या पता हम में है कहानियाँ हैं कहानी में हम पम परररररम।
भंगारपाडा गाव गाजवलं. हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे म्हणजे असाल. आपला नेहमीचा प्रश्न खाता ना खायलाच पाहिजे. तर सगळ्यात आधी तुम्हाला गुड आफ्टरनून. आज आहे आमचा Farewell, तीन वाजताचा Farewell आहे. इथं वाजला अडीच, तरी मी अजून रेडी नाही झालो, कारण की उठलोच लेट, तर त्यामुळं सगळा लेट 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 दिवस तर लेट झाले. तर त्यामुळं चला आता पटापट रेडी होतं. मी तुम्हाला आधी दाखवतो काय घालणार आहे. हा, आणि इथं बोलताना वाईट वाटतं, आपली बारावी संपलेली आहे. हम्म संपले ते दिवस, राहिल्या त्या फक्त आता आठवणी. हा, तर काय नाही, ती छोटीशी आठवण म्हणून आपण हा ब्लॉग बनवणार आहोत. तर बघू कितका किती कॅप्चर करायला भेटतं किती नाही. तर सोहन येऊन थांबल्यान कॉलेजच्या इथेशी, तर मी पण फटाफट रेडी होतो आणि जातो. साई येणार आहे मला घ्यायला बिल्डिंग खाली. तर तुम्हाला ते दाखवतो मी काय घालणार आहे. बघितलंच असेल तुम्ही आजचा आपला आउटफिट. तर चला मी होतो फटाफट रेडी. हा, तुम्हाला डायरेक्ट कॉलेज जवळ गेल्यावर भेटतं.
तर हे बघा, हे बघू शकता आजचा आपला हा आउटफिट आहे.
वीस मिनिटांनी निघायचे मला, तीनचा Farewell आहे. काय सांगू, लेट झाला तर घेणार नाही.
ब्लॅक कोट आणि त्याच्या आतमध्ये ब्लॅक शर्ट, ब्लॅक जीन्स, प्रॉपर अख्खी ब्लॅक ब्लॅक थीम करणार आहे.
चला फटाफट रेडी होतं, कॉलेज जवळ गेल्यावर मिळू.
एक नंबर.
कळा लावला, चला चाललो आता स्विफ्ट आणायला. हिजन डीजे ही नाचायला बघतो गाडी. या शंभो राजभाई बघा, एक नंबर प्रॉपर. मी एकटा कोट घालवले आमच्या वरांच्या बिनजोड.
उद्या लगीन झाल्यावर परवा गोव्याला नेईन तुला. उद्या लगीन झाल्यावर परवा तुला, तुझी हौस पुरवीन मी, जे जे हवं ते देईन तुला. Farewell च्या दिवशी लोक एकमेकांना मिठ्या मारतान, लढतान, पण आम्ही येऱ्यासारखं गाणी लावून फिरताव.
इथं केलती सी एन जी फुल, नुसती येड्यासारखी गाडी फिरवतो. हे बघा आम्ही नाचता बी तशी पक्क येड्यासारखं, येडं झालं येडं. एक एक पोरा लढतान, काय एक पोरी लढतान, पण नाही ना इकडं भाई गाडी नाचवतंय. काय बोलायचं याला, हिसाबच वेगळा आहे ना, सबसे हटके शंभर टक्के. या बघा पिझ्झा आहे, तुम्ही पण या खायला.
ऐका अग सोनी आमचा धोनी ग.
इकडं बघा यो आहे साई खांडे मॅन फ्रॉम आदई आणि तो आहे सोन भोईर मॅन फ्रॉम पडगे. बोलतो हलद लावतो गोरा व्हायला. आपल्याला एकदम मोठे युट्यूबर भेटलेले आहेत, प्रणिता शेठ, ते बघू शकता. हे काय असतं तुमचा पोरीचा असा इथं घामाघूम बामण डोंगरी आणि इकडं अशी जुई पण आहे. सगळे अशा साड्या एड्या घालून आल्यात. एस सी बाय तुर्र तुर्र राजभाई गॉगल घाली बघून ते कशी दिसत. डोळ्याचं ऑपरेशन झालं, आता चाललो. काय बोलशील भाई?
काय नाही.
काय नाही, मला वाटलं तू बोलतं काय काय म्हणून तुला घे होतो.
याला घे भाई, यो मोठे माणूस आहे.
मी प्रमाणे लेट, त्यामुळं आम्हाला आतमध्ये फंक्शनला काय घेतलाच नाही, आम्हाला ठेवले बाहेर. हे तशी बघू शकता. तर आता आम्ही आहे बाहेरच, आम्हाला काय आतमध्ये घेत नाही हॉलमध्ये. आम्ही आलो लेट. आमचा कॉलेज, हे आमचे पिऊन काका आहेत कॉलेजमधले, खूप सपोर्ट करतात. फक्त काका आहेत. काका तुम्ही कुठले? आपटा. आपटा पक्की मच्छी सह्या करतात. काका चालले घरी आता. आता ह्यो आमच्या कॉलेजचा आरसा आहे, हे बघा. नाही नको तोडा एवढासा नाही. हा बिनजोड. Arun Patil sir, one man army, दांडू घेऊन आले. ही पोरा लेट आलेली आहे. बाहेर बिनजोड. आम्हाला आतमध्ये घेतला नाही, घेतला आतमध्ये जरासं गेलो आणि आता आलो बाहेर. आता फिरू मस्तपैकी, नाचू बिचू गाणे लावून. कॉलेज त्याला आम्ही मिस करू लय. कॉलेज आता इथं आम्ही नसणार आहोत. हा आमची बारावी होईल आता. Farewell च्या दिवशी आणि आम्ही गाडी लावून नाचता. स्वॅगच वेगळा आहे ना. तर Farewell चालू फंक्शन आहे आतमध्ये. I think so क्लासमध्ये नेलं सगळ्यांना. म्हणजे काका बरं ना? हे बघा अकरावी आर्ट्स वालं कसं वजीर आहे बघा. हॉल तिकीट काय नंबर कुठं लागलाय तुमचा? पिका पडलाय आठचा वजीर, पिका पडलाय प्रेमाच्या नादात. हे काय म्हणजे नाव सगळं त्यांचा. माझा शोधा, माझा सिक्स्टी वन लेली है आमची. मैम कैसे हो, कैसा अभी लग रहा है? हम अभी छोड़ के जाएंगे आपको, तो एक, कैसा हमारा एक्सपीरियंस कैसे है, कैसी बैच कैसी थी इस बार की? अच्छी थी ना? लबलाय सबस्क्राईब कॅमेरा टमडप दिव्या आहे, दहावीला माझ्या बसमध्ये होती आणि मला कॅडबरी दिले. बघा किती भावसाव प्रेम आहे, अशीच बहीण पाहिजे मला. कॅडबरी दिली मला, thank you. त्यांची क्लास टीचर आहे. हे साईडून यार तुमच्या टीचरला कसे तुमचे टीचर?
नाही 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 आज नाही, उद्या.
राज टीचर बद्दल दोन शब्द. टीचर कसा आहे, बॅच कशी होती या फेरीची बारावीची?
मी आता सध्या काम करते, तो नंतर येतच त्या.
एकदम छान ना?
हो, एकदम
राज कसा आहे, हुशार ना?
क्लास पण हुशार आहे आणि माझ्या बेस्ट विशेस माझ्या क्लाससाठी आणि सगळ्या सीकेटीच्या students.
Thank you thank you. आज समजला सगळ्या प्लॅस्टर पीओपीच्या पिशव्या खपल्या कुठं? या आमच्या कॉलेजमध्ये पोरी लावल्या सगळ्या plaster plaster of Paris P O P सगळ्या हे खपवल्या पोरी. आज इतिहास समजला. तर कॉलेज सुटला, आता जाऊ मस्त की खायला कुठेतरी. आता आम्ही आलो I T room मध्ये. टीचर खूप चांगल्या आहेत या टीचर. आताची बॅच कशी होती बारावीची, खरा सांगा.
एकदम भारी, तुझ्यासारखी.
माझ्यासारखी एकदम भारी ना. आता फक्त दोन शब्द बोला, कसा गेला बारावीचा कालावधी आपला?
खूप मजेत गेला, बॅलन्स होता, दोनों बरोबर होता.
खूप मजा.
एक क्लास फारच महारथी होता आणि एक आपला ऑबिडेंट होता.
कुठला क्लास तो? महारथी.
आर्ट्स तुमचं पण आर्ट्स विद्यार्थी सायन्स मध्ये करतील असेच होते ते.
Thank you.
कुठलेही सुपरविजन आम्हाला असं सहज
ना का आमचा.
धन्यवाद तुम्ही आम्हाला तुमच्या.
धन्यवाद. मी सगळ्या टीचर्स लोकांना भेटतो. कॉलेज कॉलेज मधली राजची फेवरेट टीचर आहे. हा बघितला या पोरी विचारतात तुझं नाव राज आहे ना, किती फेमस आहे राज आमचा. मुलाखत घेतले. आता एक आमची पीटीची टीचर आहे, एक पीटीची टीचर आहे, त्यांची मुलाखत घ्यायला जायची, पण त्यांची कुठे दम नाही घ्यायला. हे राज बिंदोड फोटो काढायला जायचे बाईला.
हा, जायचे चल, शंभर टक्का जायचे म्हणजे ना जायचे.
बाई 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 आज खुश आहे आपला, बाई आज खुश आहे.
लय खुश आहे म्हणता आज पहिली मधनं डायरेक्ट बारावीला बोलतो. तर इकडे बघा आपल्याला प्रणिता भेटले, ती काय बोलतं बघा.
कृष्ण हरी, जय जगन्नाथपुरी. तर आता आमचा Send off झालेला आहे.
एवढे भारी डायलॉग तू सुचवतो कुठून ते सांग मला.
ते का ते येतात बोलता बोलता करा.
कुठलं
धन्यवाद, मंडल आभारी आहे. चला आमचा झाला आता पेपर, आता अभ्यास करायचा अभ्यास.
वाटतं दारू पिलं.
आर्ट्सचा आपल्याला एक मित्र भेटणार आहे. भाई बरं आहे ना तू?
आर्ट्स ना कॉमर्स आहे भाई.
हा, बरं आहे ना?
हा भाई.
अकरावी कॉमर्स पोरी बघायसाठी आले.
तर तशी साहिल मुकदम. साहिल, हॉटेलला यायसाठी ऍड्रेस सांग.
शोरूम पनवेल चांगुर्ली फाटा. आम्ही चाललो आता जेवायला.
जेवायला चाललंय.
हॅन्सिकचं काम झालेलं, फोटो काढून आता.
तर आता निरंजन इकडे छावा नाही, इकडे सुट्ट बुट्टा तीन रुपा यांचा पोरींशी बोलताय.
पोरींचा फोन नाही आम्हाला.
हे काय स्नॅपचॅट वर पोरीशी बोलवता आता?
अरे स्नॅपचॅट कुठं फोन आलाय? जायला यो बघ मोबाईल, यो बघ मोबाईल.
नाही, इकडे यो चाचू यो घरांशी रोज निघतो, पण यो वाड्याला लेकला जाऊन बसतो
आता पाच वाजून आता पाच वाजून चोवीस मिनिटं झालं, बघा फोन कोणता आलता.
ठीक आहे, चल.
ना. चाचू घरांशी रोज निघतो.
स्नॅपचा बादशाह.
स्नॅपचॅट वरचा बादशाह वन साइड गुल्ली मामा वन साइड याई भंगारपाडा गाव गाजवले.
गुल्ली मामा, गुल्ली मामा.
आता चाललो नाचाला.
नाचायला म्हणजे कुठं?
चला त्या बघा जेवाला. पार्थ किती रोट्या खाणार?
सो आलो Farewell शी. हा, काय नाही, म्हणजे आम्ही असं बोलताना बोलत होतो की यार मस्त नाचू, ही काय लोक मिठ्या मारतान, हे करतान ते करतान, आपण त्याच्यासारखा नाही, सबसे हटके शंभर टक्के. बट असं काय नाही गाईज, वाईट वाटतच यार. बारावी असा म्हणजे दोन वर्ष कसं निघलं नाही, फटाफट फटाफट समजून नाही गेला. जसा दहावीच्या Farewell ला काय वाटलं नाही, पहिली तर दहावी पण C.K.T मध्येच होतो, बट दहावीच्या Farewell ला काय एवढा वाटला नाही, पण बारावीचा म्हणजे लय लय मजा ते. आता काय सांगू, जाऊन द्या. सकाळी पण बोललेलो, आता पण बोलतो, गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी, तर त्याच आठवणी आपल्याला राहतील. मोठं होऊ इन फ्युचर हा ब्लॉग बघू तेव्हा आठवल, हा Farewell असा असा C.K.T ला अशी अशी मजा केली, ते असं असं गाडीमध्ये नाचत होतो गाणे बिणे लावून. हा काय नाही, तर चला असाच आपले ब्लॉग भेटतील तुम्हाला बघायला. आता पेपर आलेत त्यामुळे थोडे ब्लॉग्स आपले ग्राफ डाऊन होईल, बट नाही पेपर झाल्यावर ग्राफ आपला आपल्याला असं वरती न्यायचे, तर त्यामुळे आताच सबस्क्राईब करून ठेवा. हा ब्लॉग आवडला असेल like share subscribe. Thank you so much for watching, bye. आणि हा माझ्यासाठी देवाकडून काहीतरी मागा, चांगले टक्के पडायला पाहिजे ना. Bye bye.